ऑनलाईन पेमेंटद्वारे मोठ्या प्रमाणात व्यवहार होताना पाहायला मिळत असून कर्जत तालुक्यातील डिकसळ येथे असाच एक ऑनलाईनचा प्रकार समोर आला असून संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यामध्ये 80 हजाराची रक्कम जमा झाली होती. पुणे येथील गुरुवार पेठ येथे राहणारे बालकृष्ण देवराज पयासी यांच्या बँक खात्यावर मुदित त्रिपाठी यांच्या वडिलांनी कॉलेज फी भरण्यासाठी गुगल पेद्वारे ऑनलाईन 80 हजाराची रक्कम पाठवली होती, परंतु ती चुकीने डिकसळ येथील राहणारे रहिवासी नलिनी रघुनाथ वाडेकर उर्फ नलिनी सचिन चव्हाण यांच्या गुगल पेवर 80,000 रुपये जमा झाले होते. या संदर्भात नेरळ पोलीस ठाणे येथे संबंधित व्यक्तीने तक्रार दाखल करून चुकीच्या फोन नंबर डायल केल्याने चुकीच्या व्यक्तीला गुगल पेवर पैसे जमा झालेत. या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्याचे अंमलदार युवराज साळुंखे यांनी तात्काळ पुणे येथील बाळकृष्ण पयासी, मुद्रित त्रिपाठी नेरळ पोलीस स्टेशन येथे बोलावून घेतले व त्यांना पोलीस कर्मचारी यांना त्यांच्यासोबत घेऊन डिकसळ येथे आले. त्यांच्यासोबत पोलीस शरद लोहारे, भावना बेलोटे, पोलीस पाटील सरिता शेळके तसेच सामाजिक कार्यकर्ते किशोर गायकवाड हे यावेळी उपस्थित होते. डिकसळ येथे राहणारे रहिवासी यांनी रक्कम त्यांचीच आहे, ती त्यांना मिळाली पाहिजे या विचार श्रेणीतून त्यांना ती रक्कम पुन्हा देऊन टाकली. यामध्ये प्रामुख्याने तेथे राहणारे रहिवासी सामाजिक कार्यकर्ते किशोर गायकवाड यांनी पुढाकार घेत चुकीच्या पद्धतीने बँक खात्यावर गुगल पेद्वारे झालेली रक्कम पुन्हा संबंधितांना परत मिळवून दिली. यावेळी पुण्यातील रहिवासी बाळकृष्ण देवराज पयासी यांनी डिकसळ येथील राहणारी नलिनी रघुनाथ वाडेकर उर्फ नलिनी सचिन चव्हाण यांचे आभार मानले व तसेच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांचे देखील आभार मानले.
नमस्कार, मी बालकृष्ण पयासी. पुण्यातनं काल आम्ही दुपारी 3 वाजता इथं कर्जत नेरळला आलो होतो. आमचे परवा दिवशी रात्री हा माझा भाचा आहे त्रिपाठी म्हणून, त्याच्या गावावर त्याच्या वडिलांनी पैसे पाठवले होते 80,000 रुपये. पण माझा अकाउंट, माझा मोबाईल नंबर शेवटचा 6388 आहे. शेवटला 6588ला पैसे गेले होते. तर आम्ही काल माहिती घेतल्यानंतर आम्हाला माहीत पडले की ते लेडीज इथले कर्जतले आहे, कर्जतमधले आहे. पण इथले ग्राउंड लेवलचे आपले पोलीस पाटील जे निलेश ठोंबरे पाटील आणि सरिता पोलीस पाटील मॅडम आहे, त्यांच्या माध्यमातून आपण पोलीस चौकीत पोहोचलो. पोलीस चौकीने आम्हाला काल काल रात्री भेटलो. त्यांनी आम्हाला म्हणले की एक दिवस तुम्ही थांबा म्हणले इथं कर्जतमध्ये. आम्ही थांबलो काल रात्री आणि आमच्यासोबत दोन हवालदार पोलीस आले इथं आणि मॅडम पण सोबत आहे आणि त्यांनी आम्हाला रितसर आमचे 80,000 रुपये रिटर्न पाठवले. त्याबद्दल इथले नेरळ पोलीस कर्जत सरचे आपले प्रॉपर आपले नागरिक जे पोलीस पाटील आहे आणि या मॅडमचे पोलीस पाटील यांचे धन्यवाद. पोलिसांचे पण धन्यवाद आणि नानिनी रघुनाथ वाडीकर ज्यांच्या अकाउंटला पैसे गेले त्यांनी आम्हाला रिटर्न केल्याबद्दल त्यांचाही धन्यवाद.
नेरळ पोलीस स्टेशनचे आजचे ठाणे अंमलदार युवराज साळुंके यांनी आम्हाला सदर घटनेची माहिती दिली आणि की असे असे नजर चुकीने आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डिकसळ या ग्रामपंचायतीच्या हद्दीत एका व्यक्तीच्या अकाउंटवर पुण्यातील एका व्यक्तीचे पैसे नजर चुकीने गेले होते. तर ठाणे अंमलदाराने आम्हाला तशी माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्ही यांच्यासोबत आलो आणि इथं येऊन त्यांच्याशी समजुतीने बोलून मी आणि माझी सहकारी भावना यांनी त्यांचे पैसे त्यांना परत मिळवून दिले.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.